तीवी टेन आपले स्वागत आहे आपण पाहत आहात टी टेन महाराष्ट्र आज दिवंगत आमदार अनिल बाबर यांच्या गार्डी गावात रक्षा विसर्जन कार्यक्रम होता माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या कुशीत घडलेला आमदार अनिल बाबर होते बाबर व पाटील हे वेगळ्या पक्षात असले तरी घरची संबंध होते आज रक्षा विसर्जन कार्यक्रमवेळी वसंतदादा यांचे नातू सांगली साखर कारखान्याचे चेअरमन लोकसभेचे काँग्रेसचे भावी उमेदवार विशाल पाटील यांनी श्रद्धांजली भाषणात अनिल भाऊ व वसंतदादा यांचे संबंध कसे होते हे सांगितले रक्षा विसर्जनाला सुहास बाबर अमोल बाबर उपस्थित होते पण विशाल पाटील भावनिक झालेले दिसले प्रतिनिधी टी व्ही टेन महाराष्ट्र सम्राट दुष्काळी असलेला जो फरक होता तो बसून का भाऊ सामान्य माणूस मानून आपलं काम करत भाऊ बरोबर बसताना आपल्याला तशीच वागणूक द्यायची जस सर्वसामान्य माणसाला मिळायची समोरचा माण बघून त्यांचं मागण्या बदलत डेंगूच्या पाण्यासाठी एअरबीपीला मान्यता घेण्यासाठी त्यांनी खूप परिश्रम घेतले आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं या मतदारसंघाला पाणी देऊ शकाल जिल्हा मध्यवर्ती बँकेत भाव गोव्हर्नवर काम करण्याची संधी मिळाली तेव्हा जेव्हा जेव्हा आम्ही बसतात तेव्हा तसं दादा प्रकाश बापूसू त्या जुन्या आठवणी भाऊ आपली प्रेमाने सांगायचे आमच्या वर्गांच्या निधनानंतर आम्हाला सवध्याचं काम हे केलं जिल्ह्यात खूप मोठी भूमिका निर्माण झालेली आहे राजकीय दृष्ट्या भाऊ एकदा शब्द दिले शर्त पाहण्यासाठी खूप राजकारणात कुठल्याही प्रकारचा अर्थस्त भाऊ अनेक भाऊ नंतर सुहासद्रे असतील अमृदाना असतील त्यांचे कुटुंबीय असतील या सगळ्यांची जबाबदारी आता आपल्या सर्वांवर आलेली आहे इथे कोणीही झालेले नाही आपण सर्व त्याच्या पाठीमध्ये आहोत हे आपल्या सर्वांना ही मोठी जबाबदारी आहे निश्चितच आम्ही सर्व त्याच्या बाकीशी राहू उचलणारा कारखाना उचलणारा कुटुंबीय सर्व संस्थांच्या वतीनं हे अनिबाबंना भाष्काचे